स्टेजच्या समोर यायचं आहे. या आपल्या असोसिएशन प्रीमियर लीगचं या ठिकाणी बक्षीस समारंभ संपन्न होत आहे. तरी सर्व खेळाडूंना विनंती असेल स्टेजच्या समोर उभं राहायचं आहे, कारण या ठिकाणी आपण बक्षीस समारंभाला सुरुवात करणार आहोत. प्रथमतः पंच या ठिकाणी माजिददादा सांगळे यांचं या ठिकाणी आपण सन्मान करणार आहोत. मी असोसिएशनचे अध्यक्ष नरेशजी सत्वे यांना विनंती करतो, पंच माजिददादा सांगळे यांचं या ठिकाणी आपण सन्मान चिन्ह सन्मान करणार आहोत. सन्मान चिन्ह या ठिकाणी फोटो घ्यायचे, फोटो सुद्धा घ्यायचे. सुहास करकरे, सुहास करकरे. माजिददादा सांगळे, थोडंसं आमच्या या लीग बद्दल दोन शब्द, लीग बद्दल दोन शब्द.
खूप चांगली लीग झाली. खेळाडूंनी परफॉर्मन्स द्यायचे होते, त्याचे झाले नाही. त्यांनी नेक्स्ट टाइम जी लीग होईल किंवा जी टुर्नामेंट ऑर्गनाईज हा संडे होते तेव्हा द्यायचं आहे. खूप मेहनत घेतली मुलांनी, खूप चांगले खेळले. नेक्स्ट मॅचसाठी मी बेस्ट ऑफ लक देतो सर्वांसाठी आणि खास अध्यक्ष आणि पुऱ्या कमिटीसाठी.
धन्यवाद माजिद दादा. तसेच या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके समालोचक, ठीक आहे, यूट्यूब लाईव्हचे निलेश शिंदे आणि त्यांची टीम यांना सुद्धा मी विनंती करेन, आपण सुद्धा या ठिकाणी पुढे यायचं आहे. निलेश दादा शिंदे यूट्यूब लाईव्ह यांना मी उपाध्यक्ष पवार साहेब यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी त्यांचा पुष्पगुच्छ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. पुष्पगुच्छ द्यायचं आहे निलेश शिंदे या ठिकाणी यूट्यूब लाईव्ह ज्यांच्या माध्यमातून आपण या सर्व सामने पाहिले.
निलेश शिंदे, धन्यवाद. तसेच या ठिकाणी आपल्या या मंडप डेकोरेटर्स ज्याने आपल्याला संपूर्ण जी आपली सोय केली, मंडपाची सोय केली, तो निशांत शिंदे मंडप डेकोरेशन याला सुद्धा विनंती असेल. मी सचिन कदम उपाध्यक्ष यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचे. मंडप डेकोरेशन निशांत शिंदे अतिशय. तसेच आपल्या या माणगाव तालुक्याचा अभिमान म्हणून, या माणगाव तालुक्याचा अभिमान म्हणून ज्यांनी या ठिकाणी उत्कृष्ट समालोचक म्हणून सगळीकडेच त्यांची कामगिरी चांगली असते, असे उत्कृष्ट समालोचक मिलिंददादा शिर्के, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मिलिंददादांसाठी. या the voice of Mangaon, माणगावमध्ये खरोखरच चांगली ख्याती आहे त्यांची. उत्कृष्ट समालोचक, जोरदार टाळ्या झाल्या. मी अध्यक्ष नरेशजी सत्वे आपणास विनंती करेन, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मिलिंददादा शिर्के यांच्यासाठी सुद्धा. मिलिंददादा शिर्के आपल्या शिर्के.
दिवसभर बोललोच आहे, पण नक्कीच शिवगर्जना ग्रामीण क्रिकेट असोसिएशन, मी मागेही म्हटलं होतं की एक चांगलं ऋणानुबंध या ठिकाणी जोडले आहेत आणि नक्कीच ते हृदंगित होतील दिवसेंदिवस, यातील मात्र शंका नाही आहे. पण यावर्षीच्या हंगामात कार्याध्यक्षांना सुरुवात झाली होती, कार्याध्यक्ष चषक आणि त्यानंतर SGPLचा हंगाम. अर्थातच बरेच असोसिएशन्स आहेत, पण बऱ्याच असोसिएशनमध्ये लीग मॅच होत नसतात. काही मोजक्याच असोसिएशन्स आहेत की जिथं लीग मॅच होतात, पण या असोसिएशनमध्ये एकाच हंगामात कार्याध्यक्ष चषक पण होतोय आणि लीग मॅच पण होतोय. ही जमेची बाब आहे, कारण आमची तर नावाजलेली 9 वर्ष झालेली असोसिएशन आहे, पण जिथं आमच्या इथं कार्याध्यक्ष चषक देखील होत नाही, लीग मॅच होते, पण तीही तडजोड करून. तुमच्या असोसिएशनला खरंच खूप सारं कौतुक आणि खूप सारी दाद. एकाच हंगामात तुम्ही 2 मोठ्या स्पर्धा त्या ठिकाणी भरवल्यात, त्याबद्दल खूप सारं तुमचं देखील कौतुक. आणि त्या ठिकाणी मी इथंच थांबतो, कारण पुढे देखील बऱ्याच स्पर्धा आहेत, त्या ठिकाणी आपल्याला येण्याचा योग येईल आणि बोलण्याचा देखील योग येईल. पुढील सूत्रसंचालन करण्याची जबाबदारी अजितदादांकडे देतो.
Thank you. <laughs> या ठिकाणी आपण जाऊया मुख्य प्राइज डिस्ट्रीब्युशनकडे. तर सर्वप्रथम या प्रीमियर लीगमध्ये एक अनोखा पारितोषिक म्हणजे उत्कृष्ट क्षेत्ररक्षक आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने एक चांगलं क्षेत्ररक्षण केलंय, एक चांगला झेल त्या ठिकाणी टिपलाय आणि त्या क्षेत्ररक्षकाला आपण त्या ठिकाणी पाचारण करणार आहोत. पण हे पुरस्कार देण्याकरता मी दोन झेल पकडलेत, विनोदजी करकरे आणि समीर चरफले या दोन्ही मान्यवरांना विनंती करतो आपण या आपल्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक वितरित करायचं आहे. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक आणि ज्याची निवड केली आहे ना क्षेत्ररक्षक ठरलाय SGPL season 4 चा नरेश शिंदे. विचार केला तर टीम प्रतीक फोटोग्राफी या संघाच्या माध्यमातून, टीम प्रतीक फोटोग्राफी या संघाच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहायला मिळते. त्याला अप्रतिम अशा दोन झेल टिपल्या होत्या आणि निश्चितच त्या ठिकाणी त्याचा फायदा टीमला देखील झाला आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षकाचा किताब ज्यांनी आपल्या नावावरती पटकवलाय. तदनंतर जाऊया उत्कृष्ट गोलंदाजाकडे आणि उत्कृष्ट गोलंदाजाचं हे किताब देण्याकरता मी युवराज मोरे आणि दीपक कालोके DK यांना आमंत्रित करतो. या आपण आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक वितरित करायचंय. युवराज मोरे आणि दीपक कालोके. कोण असेल मित्रांनो उत्कृष्ट गोलंदाज ज्यांनी आपल्या नावावरती घेतलेत 11 विकेट आहे? Raviraj Pawar, best bowler of this tournament SGPL season 4. उत्कृष्ट गोलंदाज त्या ठिकाणी 11 विकेट्स ज्याच्या माध्यमातून पाहायला मिळाल्या. अर्थातच तदनंतर उत्कृष्ट फलंदाज आणि best batters of this tournament हे पारितोषिक देण्याकरता मी विष्णू तलवटकर आणि राजेंद्र गाडे या दोन्ही मान्यवरांना आमंत्रित करतोय. आपण या व्यासपीठाच्या समोर विष्णू तलवटकर, राजेंद्रजी गाडे दोन्ही मान्यवरांना आमंत्रित करूया आपण. उत्कृष्ट फलंदाज आणि ज्याच्या बॅटमधून आलाय तब्बल 128 धावा, तो आहे उत्कृष्ट फलंदाज. पण कोण असेल? आणि राजेंद्र गाडे या ठिकाणी उपस्थित आहात.
तर प्रमोद शेठ या आपण. ज्याच्या बॅटमधून आला 128 धावा तो कालभैरी 11चा येतोय Ankesh Dawale, best batsman of this tournament. Best batsman of this tournament. जरा टाळ्या झाला पाहिजेत. अर्थातच त्या ठिकाणी टी शर्ट्स आणि ही मोमेंटो, ही ट्रॉफी त्या ठिकाणी पाहायला मिळते. सुहास करकरे अँड फोटोग्राफी पाहायला मिळते. थोड्याच वेळात माणगावमध्ये एक चांगलं शॉप तेही खोलणार आहेत फोटोग्राफीचं. जाऊया आपण पुढील आणि महत्वाचा पुरस्कार. अर्थातच त्या ठिकाणी मालिका वीराचा हा पुरस्कार असेल, मॅन ऑफ the सिरीजचा. आणि हे पुरस्कार देण्याकरता मी सन्माननीय सचिनजी कदम आणि अक्षय पालकर, सचिन कदम आणि अक्षयजी पालकर या दोन्ही मान्यवरांना आपण विनंती करूया. या आपल्या शुभ हस्ते आपण मालिकावीर कोण असेल मित्रांनो, मॅन ऑफ the series, याने 137 धावा आपल्या बॅटने ठोकल्यात. अर्थातच हलिमा 11चा Akash the run machine Maske man of the सिरीजचा ठरतोय मानकरी. करता आणि त्या ठिकाणी मॅन ऑफ the सिरीजचा तो मानकरी देखील ठरतोय. SDPL season 4 Raut sports Mangaon यांच्या माध्यमातून हे टी शर्ट्स त्या ठिकाणी स्पॉन्सर केले गेले आहेत. <laughs> चला, मॅन ऑफ the series त्या ठिकाणी आकाश मस्के त्याला प्रदान केली जाते. या SDPL season 4चा हा महत्वाचा पारितोषिक आणि महत्वाच्या पारितोषिकावरती त्यांनी हे नाव कोरले. आणि यानंतर आपण मुख्य बक्षीस वितरणाकडे जाऊया. अर्थातच चतुर्थ क्रमांक देण्याकरता आपण सन्माननीय महादेवजी पवार आणि त्याचबरोबर ती सुमितजी कदम या दोन मान्यवरांना आणि त्याचबरोबर रोशन शिंदे या तिन्ही मान्यवरांना आपण आमंत्रित करूया. या आपण तिन्ही मान्यवर कृपया त्या ठिकाणी हे पारितोषिक देण्याकरता यायचं आहे. चतुर्थ क्रमांक आणि चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरते हलिमा 11. हलिमा 11 चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरते. आपण हे चतुर्थ क्रमांक स्वीकारायचा आहे. या हलिमा 11 संघमालक, दोन्ही संघमालक यायचं आहे. मौलाना सलाउद्दीन आणि सतीश शिंदे यांचा संघ मैदानाच्या आतमध्ये चांगली कामगिरी त्यांनी देखील केली आहे.
Well played Halima 11 Akash. यानंतर आपण तृतीय क्रमांकाचं पारितोषिक प्रदान करण्याकरता अजितदादा सकपाल आणि प्रशांतजी करकरे या दोन्ही मान्यवरांना विनंती करूया. त्याचबरोबर ती युवराजजी मोरे यांना देखील आपण आमंत्रित करूया. युवराज मोरे, अजितदादा सकपाल आणि प्रशांत करकरे. तर तृतीय क्रमांक आणि तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरते टीम भाई भाई 11. या टीम भाई भाई 11 तृतीय क्रमांक त्यांनी पटकावलाय ते आमचे भाई भाई 11. आणि यानंतर आपण फायनलमध्ये जे दोन संघ दाखल झाले होते, पण तदनंतर त्यांनी एक चांगली कामगिरी केली, पण थोडंसं पिछाडीवरती त्यांनाही राहावं लागलं. तर द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक देण्याकरता आपण अंकेश डवले, कल्पेश हाटे आणि त्याचबरोबर विष्णू तलवटकर या तिघांनाही आमंत्रित करूया. या विष्णूजी तलवटकर, कल्पेश हाटे आणि अंकेश डवले, आपण तिघेही मान्यवर यायचं आहे. द्वितीय क्रमांक आणि द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरते टीम प्रतीक फोटोग्राफी. फायनल मध्ये संघर्ष थोडा मानकरी ठरते. वेल प्लेड ऑल गाईज. अफलातून गेम त्या ठिकाणी पाहायला मिळाला. खूप खूप अभिनंदन. यानंतर आपण चॅम्पियन्स ठरलेला पारितोषिक देण्याकरता सन्माननीय अध्यक्ष साहेब नरेशजी सत्वे साहेब, शिवगर्जना ग्रामीण टेनिस क्रिकेट असोसिएशन, त्याचबरोबर ती उपाध्यक्ष सचिनजी कदम आणि महादेवजी पवार, त्याचबरोबर ती मयुरेश कटे या चौघांनाही आमंत्रित करूया. या सर्व मान्यवरांनी कृपया आपण विनोद पवार यांना आपण आमंत्रित करूया. प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरते या SGPL season 4 वरती ज्यांनी नाव कोरलंय ती टीम येते श्री काल भैरी 11 शिरवली.